आजच्या या चर्चेत आपलं स्वागत. आपण आज एक अशा संकल्पनेवर बोलणार आहोत जी अम, आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी आहे, पण आपण अनेकदा तिच्याकडे दुर्लक्ष करतो. ती म्हणजे आपले विचार आपलं जीवन कसं घडवतात.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात लेखक एका रहस्याबद्दल बोलतात. त्याला ते म्हणतात जगातील सर्वात आश्चर्यकारक रहस्य.
हम्म.
आणि गंमत म्हणजे याची सुरुवात होते एका नोबल पारितोषिक विजेत्या डॉक्टरच्या विधानाने. ते म्हणतात की माणसाची सर्वात मोठी समस्या काय, तर तो विचारच करत नाही.
विचार करत नाही, हे हे तर धक्कादायक आहे.
हा. हो ना.
विचार न करणं ही समस्या, थोडं विचित्र वाटतं हे.
हम्म. अगदी.
आज आपण याच रहस्याचा शोध घेणार आहोत. हे गुपित नेमकं काय आहे आणि म्हणजे स्रोतानुसार हे समजून घेतल्यास आपल्या आयुष्यात यश, समाधान, समृद्धी हे सगळं कसं येऊ शकतं.
बरोबर. खोलवर जाऊन बघूया.
स्रोताची सुरुवात होते एका, काय म्हणतात त्याला, एका सांख्यिकीने, जी खरंच विचार करायला लावते.
हम्म. अच्छा.
कल्पना करा, शंभर तरुण लोक, पंचवीशीचे, उत्साही, करिअर सुरू करतायत.
हम्म.
डोळ्यात स्वप्न घेऊन.
अगदी. पण चाळीस वर्षांनी काय होतं? म्हणजे वयाच्या पासष्टीला त्यांची परिस्थिती काय असते?
काय आहेत आकडे?
ऐकून धक्का बसेल. शंभरपैकी फक्त एक व्यक्ती खऱ्या अर्थाने श्रीमंत होतो.
फक्त एक?
हो, फक्त चार जण आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र, म्हणजे त्यांना कामाची गरज नाही.
ठीक आहे.
पाच जण अजूनही काम करत असतात, चरितार्थासाठी धडपडत असतात.
आणि बाकीचे?
बाकीचे तब्बल नव्वद लोक अयशस्वी ठरलेले असतात, मोडकळीस आलेले असतात.
नव्वद टक्के? अरे बाप रे!
हो ना, हे खरंच धक्कादायक आहे. नव्वद टक्के लोक, जी सुरुवातीची चमक असते त्यांच्यात, स्वप्न असतात, योजना असतात, त्यांचं काय होतं?
हम्म.
इतक्या मोठ्या संख्येने लोक अयशस्वी का होतात? कुठे जातात ती स्वप्न?
हां, हाच कळीचा मुद्दा आहे नाही का? आणि स्रोत यामागे एक महत्वाचा कारण देतो, ते म्हणजे अनुरूपता, कन्फॉर्मिटी.
अनुरूपता म्हणजे?
म्हणजे विचार न करता डोळे झाकून फक्त इतरांसारखं वागणं.
अच्छा, समाज जसा वागतो, आजूबाजूचे लोक जे करतात तेच आपणही करायचं, कळपात सामील व्हायचं.
हम्म, स्वतःचे विचार बाजूला ठेवून.
अगदी. आणि सर्वात चिंताजनक गोष्ट काय माहीत आहे? हे जे नव्वद अयशस्वी लोक आहेत ना, उरलेले पंच्याण्णव टक्के लोक नकळतपणे त्याच अयशस्वी गटाचं अनुकरण करत राहतात.
हो. म्हणजे अयशस्वी लोकांच्याच पावलावर पाऊल टाकतात.
बरोबर. आणि यशस्वी होण्याची अपेक्षा करतात, जे शक्यच नाही. ते हा विचारच करत नाहीत की अरे, बहुसंख्य लोक कदाचित चुकीच्या दिशेने जात असतील.
म्हणजे यशस्वी व्हायचं असेल तर कळपापासून वेगळं व्हावं लागेल, स्वतःचा विचार करावा लागेल.
अगदी. स्वतःची वाट शोधावी लागेल.
पण मग यश म्हणजे काय? कारण आपण सहसा यश म्हटलं की पैसा, प्रसिद्धी, मोठी पदं हेच डोळ्यासमोर येतं.
बरोबर. आणि इथेच सुक्रेत यशाची एक वेगळी व्याख्या मांडतो, अधिक व्यापक, आणि मला वाटतं अधिक अर्थपूर्ण.
काय आहे ती व्याख्या?
त्यांच्या मते यश म्हणजे फक्त भरपूर पैसा कमवणं किंवा वस्तू जमवणं नाही. यश म्हणजे एखादं मोठं, निश्चित आणि स्वतःसाठी मौल्यवान असलेलं ध्येय ठरवून त्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने जाणीवपूर्वक पुढे जात राहणे.
हम्म म्हणजे ध्येयाच्या दिशेने प्रवास करणं हे यश आहे.
हो, तो प्रवास महत्वाचा आहे. याचा अर्थ खूप खोल आहे. बघा, जो कोणी व्यक्ती आपलं ठरवलेलं ध्येय साधण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय ना, अगदी.
तो यशस्वी आहे.
उदाहरणार्थ, ती शिक्षिका जिला मुलांना शिकवायचं होतं आणि ती तेच काम मनापासून करतीये, ती यशस्वी आहे.
हो.
ती गृहिणी जिला चांगली पत्नी, आई व्हायचं होतं आणि ती ते कुटुंब प्रेमानं सांभाळतीये, ती यशस्वी आहे.
खरंय.
तो सेल्समन ज्याला टॉपला जायचं आहे आणि तो रोज त्यासाठी प्रयत्न करतोय, तो सुद्धा यशस्वी आहे.
का?
कारण हे सगळे लोक विचारपूर्वक निवडलेल्या मार्गावर चालतायत. ते फक्त वाहत जात नाहीयेत आयुष्याच्या प्रवाहाबरोबर. त्यांनी स्वतःच्या आयुष्याला दिशा दिलीय. ते ध्येयहीन नाहीयेत.
ही व्याख्या खरंच खूप वेगळी आणि सकारात्मक आहे.
हां.
म्हणजे यश बाहेरच्या गोष्टींवर नाही, तर आतल्या ध्येयांवर आणि त्या प्रवासावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
मग आता येऊया त्या मुख्य मुद्द्यावर. ते सर्वात आश्चर्यकारक रहस्य काय आहे ते, जे इतकं साधं आहे म्हणे की विश्वास बसणं कठीण आहे?
ते रहस्य इतकं मूलभूत आहे, इतकं आपल्या डोळ्यासमोर आहे की आपण ते बघतच नाही.
काय आहे ते?
ते म्हणजे आपण जसा विचार करतो तसेच बनतो. We become what we think about.
आपण जसा विचार करतो तसेच बनतो, हे ऐकायला किती सोपं वाटतं.
हो ना.
पण यात एवढी मोठी शक्ती आहे यावर विश्वास ठेवणं खरंच अनेकांना जड जातं. इतकं सोपं असेल?
सोपं वाटतं, पण तेच सत्य आहे असा हा स्रोत ठामपणे सांगतो. आणि हे काही आजचं नवीन नाहीये.
म्हणजे?
अहो, हजारो वर्षांपासून महान विचारवंत, तत्वज्ञ, अगदी धर्मसंस्थापक सुद्धा हेच सांगत आलेत.
उदाहरणार्थ?
रोमन सम्राट मार्कस ऑरेलियस म्हणाला होता, माणसाचं जीवन तसंच घडतं जसे त्याचे विचार त्याला घडवतात.
हम्म.
बेंजामिन डिझरेली, ब्रिटिश पंतप्रधान, म्हणाले होते, माणसाने धीर धरला तर त्याला हवं ते मिळतं. सगळं काही योग्य वेळी त्याच्याकडे येतं, जर त्याने फक्त वाट पाहिली.
अच्छा.
रॅल्फ वॉल्डो एमर्सन म्हणाले, माणूस म्हणजे दिवसभर तो जे विचार करतो तेच.
आणि विल्यम जेम्स, मानसशास्त्रज्ञ?
हो, विल्यम जेम्स यांनी तर स्पष्टच सांगितलं, आपल्या पिढीचा सर्वात मोठा शोध हा आहे की माणूस आपल्या विचारांची पद्धत बदलून आपलं जीवन बदलू शकतो.
म्हणजे हे सगळे एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात.
अगदी. वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या संस्कृतीत, पण सगळ्यांचा गाभा एकच: तुमचे विचार तुमचं वास्तव घडवतात.
ही खरंच एक वैश्विक संकल्पना दिसतीये, जी टिकून राहिली इतकी वर्ष.
पण हे होतं कसं? म्हणजे विचार आणि बाहेरची परिस्थिती यांचा संबंध कसा लागतो नेमका?
याचं स्पष्टीकरण देण्यासाठी लेखक मनाची तुलना एका सुपीक जमिनीशी करतात आणि हे उदाहरण खूप महत्वाचं आहे.
जमिनीशी कसं?
विचार करा, एक शेतकरी आहे, त्याच्याकडे चांगली कसदार जमीन आहे. आता त्या जमिनीला काही फरक पडत नाही की शेतकरी त्यात चांगलं धान्याचं बी पेरतो की धोत्र्यासारख्या विषारी वनस्पतीचं.
हो, जमिनीला काय त्याचं?
जमीन दोन्ही बियांना आपलं अन्न, पाणी देणार, दोन्ही तितक्याच निष्ठेने उगवणार. जमीन निवड करत नाही.
बरोबर.
आपलं मन अगदी तसंच आहे, त्या सुपीक जमिनीसारखं, प्रचंड शक्तिशाली पण तटस्थ.
अच्छा.
तुम्ही त्यात सकारात्मक, ध्येयपूरक विचार पेरले तर तुमच्या जीवनात यश, आनंद, समृद्धीचं पीक येणार.
आणि नकारात्मक पेरले तर?
तर मग नकारात्मक, भीतीदायक, शंकांचे विचार पेरले तर अपयश, दुःख, चिंता हेच उगवणार. मन निवड करत नाही, तुम्ही जे पेराल तेच मिळेल.
पण मग प्रॉब्लेम कुठे आहे? आपण सगळेच सकारात्मक विचार का करत नाही? का नाही पेरत चांगले विचार?
प्रॉब्लेम हा आहे की निसर्गाने आपल्याला हे जे अफाट शक्तिशाली मन दिलंय ना, ज्याच्या फक्त दहा टक्के क्षमतेचा वापर करतो म्हणे आपण.
हम्म.
अगदी. त्या मनाचा जाणीवपूर्वक योग्य वापर कसा करायचा हेच आपल्याला शिकवलं जात नाही. आपण त्याचा ताबा घेत नाही, उलट नकारात्मक विचारांना कळत नकळत तिथे वाढू देतो.
खरंय.
आणि स्रोत अजून एका महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधतो. बघा, ज्या गोष्टी आपल्याला फुकट मिळतात ना, त्यांची आपण किंमत ठेवत नाही.
जसे की?
आपलं मन, आपला आत्मा, आपलं निरोगी शरीर, आपल्या लोकांचं प्रेम, मित्र, कुटुंब, एवढंच काय, निसर्गाची देणगी, हवा, पाणी, सूर्यप्रकाश.
हो, हे सगळं फुकटच मिळालंय.
म्हणून आपण ते गृहीत धरतो, आपलं लक्ष जातं त्या गोष्टींकडे ज्यासाठी पैसे मोजावे लागतात. पण खरं तर जीवनातल्या सगळ्यात मौल्यवान गोष्टी फुकटच आहेत. आणि त्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती? तर आपलं विचार करणारं मन.
हे खरंय. विनामूल्य मिळालेल्या गोष्टींची कदर नसते आपल्याला. पण समजा आता हे रहस्य कळलं, मनाचं सामर्थ्य लक्षात आलं, मग पुढे काय? फक्त हे माहीत असणं पुरेसं आहे की काही करावं पण लागतं?
नाही नाही, फक्त माहीत असून उपयोग नाही.
स्रोत म्हणतो यशासाठी किंमत मोजावी लागते. काय आहे ती किंमत?
अगदी बरोबर. कोणतीही मौल्यवान गोष्ट सहज मिळत नाही. यशासाठी पण किंमत मोजावी लागते. स्रोतानुसार पहिली किंमत आहे हे भावनिक आणि बौद्धिक पातळीवर पूर्णपणे स्वीकारणं की आपण जे विचार करतो तेच बनतो.
म्हणजे फक्त वरवर नाही.
नाही, खोलवर रुजवावं लागतं हे. आपणच आपल्या विचारांचे आणि पर्यायाने आपल्या परिस्थितीचे शिल्पकार आहोत, ही जबाबदारी घ्यावी लागते. जे पेरू तेच उगवेल यावर ठाम विश्वास ठेवावा लागतो.
ठीक आहे, ही झाली पहिली पायरी, जबाबदारी स्वीकारणं. दुसरी किंमत?
दुसरी किंमत आहे आपल्या मनातील सगळे अडथळे दूर करण्याची तयारी.
अडथळे कसले?
आपल्या मनात वर्षानुवर्ष भीती, शंका, न्यूनगंड साठलेले असतात.
हे मला नाही जमणार, माझं नशीबच फुटकं, लोक काय म्हणतील, असल्या विचारांच्या भिंती आपणच उभ्या करतो.
हो, करतो आपण.
यशासाठी या भिंती पाडायला लागतात, स्वतःवरच्या मर्यादा ओलांडण्याची हिंमत लागते.
हम्म. आणि तिसरी किंमत?
तुम्हाला नक्की काय हवंय हे नेमकं माहीत पाहिजे आणि मग तुमच्या कल्पनाशक्तीला पूर्ण वाव द्या. तुमचं ध्येय तुम्ही ऑलरेडी साध्य केलंय असं इमॅजिन करा. वारंवार ती भावना अनुभवा.
अच्छा, म्हणजे विचारांवर नियंत्रण, मानसिक अडथळ्यांवर मात, स्पष्ट ध्येय आणि कल्पनाशक्तीचा वापर. अजून काही?
हो, अजून दोन महत्वाच्या गोष्टी. चौथी किंमत आहे आर्थिक शिस्त.
पैसे वाचवणं.
हो, स्रोत सांगतो की तुम्ही जे काही कमावता त्याचा कमीत कमी दहा टक्के भाग बाजूला काढा, बचत करा. हे आर्थिक स्वातंत्र्याकडे एक महत्वाचं पाऊल आहे.
आणि पाचवी?
पाचवी आणि कदाचित सगळ्यात महत्वाची किंमत, कृती, ॲक्शन.
कृती. हो, हे महत्वाचं आहे.
नुसते विचार करून, योजना आखून काही होत नाही. तुम्ही कितीही पॉझिटिव्ह विचार करा, कितीही मोठं ध्येय ठेवा, पण जर तुम्ही त्या दिशेने पहिलं पाऊलच उचललं नाही तर काहीच बदलणार नाही. कृती हा विचारांना वास्तवात आणणारा पूल आहे.
बरोबर. विचारांची शक्ती प्रचंड आहे, पण कृतीशिवाय ती अपूर्ण आहे.
अगदी. आणि या सगळ्यासोबत स्रोत एका अजून मूलभूत नियमावर भर देतो, जो आपण अनेकदा विसरतो.
कोणता नियम?
तो म्हणजे खरी आणि टिकणारी समृद्धी ही नेहमी सेवेतून येते. सर्व्हिस.
सेवेतून म्हणजे?
पैसा हे यशाचं कारण नाहीये, तो परिणाम आहे. आपण इतरांना किती आणि कशी उपयुक्त सेवा देतो, त्यांच्या गरजा कशा पूर्ण करतो, यावर आपलं आर्थिक यश अवलंबून असतं. हा देवाणघेवाणीचा नियम आहे. तुम्ही जे बाहेर देता तेच किंवा त्याहून जास्त तुम्हाला परत मिळतं.
म्हणजे फक्त स्वतःचा फायदा बघून चालणार नाही?
नाही, बिलकुल नाही. स्रोतानुसार इतरांना मागे टाकून, त्यांना डावलून फक्त स्वतः श्रीमंत होण्याचा विचार करणं हे निसर्गाच्या नियमांविरुद्ध आहे. असं यश कदाचित मिळेलही क्षणभर, पण ते टिकणार नाही.
मग काय करायला हवं?
लोकांना खऱ्या अर्थाने उपयोगी आणि आवश्यक वस्तू किंवा सेवा पुरवणं, त्यांच्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह व्हॅल्यू ॲड करणं, हाच संपत्ती निर्माण करण्याचा खरा, नैतिक आणि टिकाऊ मार्ग आहे. तुमची सेवा जितक्या जास्त लोकांना उपयोगी पडेल, तितकी तुमची समृद्धी वाढेल.
हे ऐकायला खूप छान वाटते. विचार बदला, ध्येय ठरवा, कृती करा, सेवा करा. पण हे सगळं रोजच्या आयुष्यात आणणं सोपं नाहीये, नाही का?
नाही, सोपं नक्कीच नाही.
विचारांच्या सवयी बदलणं खूप कठीण असतं. स्रोत फक्त हेच सांगतो की हे करा, की काही मार्ग पण दाखवतो?
नाही नाही मार्ग पण दाखवतो. नुसतं तत्वज्ञान सांगून स्रोत थांबत नाही. हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी एक ठोस, व्यावहारिक पद्धत पण सुचवतो.
अच्छा, कोणती पद्धत?
याला ते म्हणतात तीस दिवसांची परीक्षा, the thirty day taste. ही एक स्वतःवर करायची चाचणी आहे, एक प्रयोग.
तीस दिवसांची परीक्षा, हे इंटरेस्टिंग वाटतंय.
काय करायचं यात?
प्रक्रिया सोपी आहे पण शक्तिशाली आहे. पहिली पायरी, तुमचं एक सर्वात महत्त्वाचं, स्पष्ट, निश्चित आणि मोजता येणारं ध्येय निवडा.
एकच ध्येय?
हो, एक असं ध्येय जे तुम्हाला मनापासून हवंय, ज्यासाठी तुम्ही खराच कष्ट करायला तयार आहात. ते ध्येय एका छोट्या कार्डवर स्पष्ट शब्दात लिहा.
ठीक आहे, लिहिलं कार्डवर. मग?
मग ते कार्ड नेहमी तुमच्या जवळ ठेवा. खिशात, पाकिटात, जिथे सहज दिसेल तिथे. दिवसातून अनेक वेळा संधी मिळेल तेव्हा ते कार्ड बाहेर काढा आणि शांतपणे वाचा.
कधी कधी?
सकाळी उठल्याबरोबर, रात्री झोपण्यापूर्वी आणि दिवसातून कामाच्या मध्ये दोन तीन वेळा तरी. वाचताना फक्त शब्द वाचू नका. ते ध्येय तुम्ही मिळवलं आहे अशी कल्पना करा. ती भावना अनुभवा, तो आनंद अनुभवा.
म्हणजे एक प्रकारचं व्हिज्युअलायझेशन आणि मानसिक रिहर्सल.
अगदी. आणि या तीस दिवसात अजून काय करायचं?
हं.
या तीस दिवसांमध्ये जाणीवपूर्वक फक्त तुमच्या ध्येयाबद्दल आणि ते कसं साध्य करता येईल ह्याचबद्दल सकारात्मक विचार करायचा.
पण नकारात्मक विचार आले तर? ते येतातच.
येतात, नक्की येतात. जुन्या सवयी येत त्या. पण जसा एखादा नकारात्मक विचार येईल, भीती, शंका, हे शक्य नाही, त्याला लगेच थांबवायचं आणि त्याच्या जागी तुमच्या ध्येयाचं सकारात्मक चित्र किंवा विचार आणायचा.
हे सुरुवातीला कठीण असेल.
हो, पण सरावाने जमेल. हे मनावर ताबा मिळवण्याचा सराव आहे. आणि आजबरोबर या तीस दिवसांत नेहमीपेक्षा जास्त उत्साहाने, जास्त प्रयत्नपूर्वक काम करा. स्वतःला झोकून द्या. असा ॲटिट्यूड ठेवा की तुम्ही अयशस्वी होऊच शकत नाही.
पण समजा ध्येय खूप मोठं असेल तर ते तीस दिवसात कसं पूर्ण होणार आणि ते कसं साध्य होईल याचा मार्ग दिसत नसेल तर?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. स्रोत सांगतो की ध्येय नेमकं कसं साध्य होईल याची चिंता करू नका. ते आपलं काम नाही.
मग आपलं काम काय?
आपलं काम आहे ध्येय काय आहे हे स्पष्ट ठेवणं, त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करणं, सकारात्मक राहणं आणि रोज त्या दिशेने जी काही शक्य आहे ती कृती करत राहणं. मार्ग आपोआप तयार होतील. अज्ञात शक्ती मदत करेल.
अज्ञात शक्ती.
हो. स्रोत बायबलमधल्या एका वचनाचा आधार देतो. मागा म्हणजे तुम्हाला मिळेल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुम्हासाठी उघडले जाईल. या तत्वावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमची तीव्र इच्छा आणि ठाम विश्वासच मार्ग काढेल.
याला काही पुरावा आहे का? म्हणजे असं कोणी करून बघितलंय?
हो, स्रोतात लेखिका डोरोथी ब्रँड यांच्या वेक अप अँड लिव्ह पुस्तकाचा उल्लेख आहे.
अच्छा.
त्यांनी स्वतःवर असाच प्रयोग केला होता म्हणे. अनेक वर्ष त्या लिहित होत्या, पण यश मिळत नव्हतं. मग त्यांनी निश्चय केला की असं काम करायचं जणू अपयश अशक्यच आहे. Act as though it were impossible to fail.
हं.
आणि या एका विचारानुसार त्यांनी कृती केली आणि त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. प्रचंड यश मिळालं त्यांना. ही तीस दिवसांची परीक्षा त्याच तत्वावर आधारित आहे.
खरंच खूप प्रभावी वाटतंय हे ऐकून. चला तर मग आजच्या या सगळ्या चर्चेचा सार थोडक्यात मांडूया. सर्वात महत्त्वाचा धडा कोणता वाटतो?
सगळ्यात महत्त्वाचा आणि मूलभूत धडा एकच, आपण जसा विचार करतो तसेच बनतो. आपले विचार तेच सगळ्यात शक्तिशाली आहेत, तेच आपल्या जीवनाची दिशा ठरवतात. हेच ते जगातलं आश्चर्यकारक पण दुर्लक्षित रहस्य.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा, यशस्वी आयुष्यासाठी एक स्पष्ट, निश्चित ध्येय हवं, जे स्वतःला मौल्यवान वाटेल. ध्येय नसेल तर आयुष्य भरकटलेल्या जहाजासारखं होतं.
अगदी. तिसरा मुद्दा म्हणजे यशाची खरी व्याख्या. पैसा किंवा प्रसिद्धी नाही, तर आपल्या ठरवलेल्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने पुढे जाणं. आणि हे यश मिळवण्यासाठी किंमत मोजावी लागते.
कोणती किंमत?
सकारात्मक विचार, मानसिक अडथळ्यांवर मात, दृढनिश्चय, सातत्यपूर्ण कृती आणि इतरांची सेवा करण्याची वृत्ती. समृद्धी सेवेतून येते.
आणि शेवटी हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी ती तीस दिवसांची परीक्षा, विचारांवर ताबा मिळवण्यासाठी आणि ध्येयाच्या दिशेने एक कृती योजना.
बरोबर. आता या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांनी पण पुढे विचार करावा.
कोणता विचार?
आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या अपेक्षा असतात, समाजाचा दबाव असतो, यशस्वी लोकांचा जगमगाट आपल्याला भुरळ पाडतो. या सगळ्यात आपलं खरं ध्येय कोणतं, जे आतून आलेलं आहे, जे आपल्यासाठी मौल्यवान आहे, हे ओळखणंच किती मोठं आव्हान असू शकतं.
खरंय. आपण जे ध्येय निवडतो ते खरंच आपलं असतं की इतरांनी लादलेलं?
हा एक प्रश्न. आणि दुसरा, नकारात्मक विचार करण्याची, स्वतःला कमी लेखण्याची सवय जर इतक्या वर्षांपासून असेल, तर ती मोडायला फक्त तीस दिवस पुरेसे आहेत का? की ही एक, काय म्हणतात त्याला, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, एक आयुष्यभराची साधना, ज्यासाठी सतत जागरूक राहावं लागेल, प्रयत्न करावे लागतील?
हम्म, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. तीस दिवस ही सुरुवात असू शकते, पण प्रवास कदाचित आयुष्यभराचा असेल.
अगदी.
निश्चितच हे विचार करण्यासारखे मुद्दे आहेत. आजच्या या अत्यंत विचारप्रवर्तक आणि खरंच सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.